श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ही कथा ऐकल्यास तुमचे सगळे संकट दूर होतील. तुमच्या आयुष्यात अशी वेळ आली आहे का, जेव्हा चिंता आणि दुःखाने तुम्हाला पूर्णपणे वेढून टाकले आहे? जणू काही प्रत्येक दिशा अंधारलेली वाटते आणि कोणताच मार्ग सापडत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पण लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ म्हणतात, चिंता माणसाला दुर्बल बनवते, पण श्रद्धा त्याला नव्या उंचीवर घेऊन जात असते. ही कथा तुम्हाला एक अमूल्य संदेश देईल, चिंतेपासून मुक्त होण्याचा मार्ग, जो श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने प्रत्येक भक्तांच्या जीवनात प्रकाश आणतो. शांतपणे ऐका, कारण या कथेत लपलेले मंत्र तुमच्या दुःखांचे अंत करणारा ठरेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एका गावात गोविंद नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या आयुष्यात सर्व काही ठीक होते, सुरू होते, पण अचानक त्याच्या व्यवसायावर संकट आले. त्याला मोठे आर्थिक नुकसानसुद्धा झाले. कर्ज वाढले आणि कुटुंबातील लोकांची चिंता त्याला खायला उठली. मग मित्रांनो, नंतर काय झालं पहा. तो दिवस रात्र चिंतेत बुडून गेला. झोप उडाली, मन उदास राहू लागले आणि एकाकी वाटू लागले. आता माझे काय होईल हा विचार त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. एके दिवशी त्याने एक ऐकले की गावातील श्री स्वामी समर्थांच्या मठात एक सिद्ध गुरुजी आले आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंतर काय झाले? त्यांचे दर्शन घेतल्याने आणि त्यांच्या प्रवचनाने मन शांती मिळेल. गोविंद त्या गुरुवारी मठात पोहोचला. तिथे गुरुजी भक्तांना शिकवत होते, चिंता करणे म्हणजे स्वतःच्या वेदनेला अजून वाढवणे होय. पण जो स्वामी समर्थांचा ध्यास घेतो त्याचे दुःख स्वामी समर्थ स्वतः नष्ट करतात. पण विश्वाससुद्धा ठेवता आला पाहिजे, कारण की म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. गोविंदाला हा विचार पटला, पण त्याने गुरुजींना विचारले, पण मी काय करू? माझ्या परिस्थितीतून बाहेर पडायचा मार्गच दिसत नाही. गुरुजी मंद हसले आणि गोविंदाच्या हातात एक तांब्या दिला. त्या तांब्यात थोडं पाणी भरलं आणि सांगितलं, हे पाणी घे आणि संध्याकाळपर्यंत यात एकही थेंब खाली पडणार नाही याची काळजी मात्र तुला घ्यावी लागेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंतर काय झालं? गोविंद ते पाणी सांभाळत संपूर्ण दिवस फिरला. संध्याकाळी तो परत आला आणि म्हणाला, गुरुजी, मी पूर्ण लक्ष देऊन हे पाणी सांडू दिलं नाही. गुरुजींनी विचारलं, तू दिवसभर चिंता केलीस का? गोविंद आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, नाही, मी फक्त या पाण्यावरच लक्ष दिलं. गुरुजींना त्यांना सांगण्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता हे तर तुम्हाला समजलं असेल. गुरुजी हसत म्हणाले, बस, आयुष्याच्या समस्याकडे दुर्लक्ष करून श्री स्वामी समर्थांच्या स्मरणात राहा. मग चिंता तुला त्रास देणार नाही. फक्त नामस्मरण कर आणि तुझ्या समस्या स्वतःच नष्ट होतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
गोविंदने तेव्हापासून रोज श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण सुरू केले. हळूहळू त्याला नवा आत्मविश्वास मिळू लागला. त्यांचा व्यवसाय सुधारू लागला आणि चिंता दूर झाली. त्याला उमगलं की स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने चिंता नाहीशी होते आणि आयुष्यसुद्धा आनंदाने भरभरून जातं. म्हणूनच म्हणा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग तुम्हाला स्वामी अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.